डॉक्टर प्रणिताताई भालके यांनी नगराध्यक्ष पदाचा अर्ज भरल्यानंतर सर्वेमध्ये त्यांचंच नाव आहे आघाडीवर. पूर्ण प्रयत्न केल्यानंतरही भाजपच्या गळाला भालके न लागल्यामुळे पंढरपूरच्या अंतर्गत भाजपमध्ये कुजबूज. 2012ची पुनरावृत्ती करण्यासाठी भगीरथ दादा भालके यांना शर्थीचे प्रयत्न करावे लागणार. भीमा परिवारातील एक घटक ही भगीरथ दादा भालके यांच्या संपूर्णपणे पंढरपूरच्या निवडणुकीमध्ये पाठीशी. पंढरपूर नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आता शेवट संपत आलेला असताना व प्रचाराला सुरुवात होत असताना कालच महाविकास आघाडीकडून डॉक्टर प्रणिताताई भालके यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी दस्तूर खुर्द सोलापूरच्या खासदार प्रणितीताई शिंदे या उपस्थित होत्या. काँग्रेस पक्षाकडूनही त्यास मोठ्या प्रमाणात दुजोरा मिळाला आहे. या संपूर्ण निवडणुकीमध्ये भाजपच्या वरिष्ठ स्तराकडून गोपनीय माहितीनुसार डॉक्टर प्रणिताताई भालके यांना गळाला लावण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न झाले आहे. त्याचबरोबर पंढरपूर शहराच्या अंतर्गत सर्वेमध्ये स्वर्गीय भारत नाना भालके यांच्या सहानुभूतीमुळे पंढरपूर शहरात अजूनही मोठ्या प्रमाणात भालके प्रेमी असून यामधूनच डॉक्टर प्रणिताताई भालके या निवडून येणार असल्याचं समजल्यामुळे एकंदरीत विरोधकांच्या गोठामध्ये अस्वस्थता पसरली होती. पालकमंत्री यांनी 2 ते 3 वेळा पंढरपूरला येत बैठका घेत पंढरपूर नगर परिषदेसाठी आखणी केल्यानंतरही फारसा काही त्याचा उपयोग झाल्याचं दिसत नाही. एकंदरीतच या सर्व निवडणूक प्रक्रियेमध्ये डॉक्टर प्रणिताताई भालके झालेल्या सर्वेमध्ये त्यांचंच नाव आघाडीवर असून याबाबत विरोधकांच्या गोठामध्ये अजूनही गुप्त आणि सुप्त बैठका सुरू असून व्यवस्थित भाजपच्या वरिष्ठ पातळीकडून काहीही आढावा अजूनपर्यंत देण्यात आलेला नाही. पंढरपूर नगरपालिकेमध्ये 2012च्या निवडणुकीची पुनरावृत्ती करायची असेल आणि तीर्थक्षेत्र विकास आघाडीची सत्ता आणायची असेल तर छोट मोठ्या समाज घटकांना सोबत घेऊन पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक संपूर्ण विठ्ठल परिवाराला लढवावी लागेल. 2012च्या निवडणुकीमध्ये तत्कालीन त्यावेळचे भीमा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमॅन धनंजय उर्फ मुन्नासाहेब महाडिक, कल्याणराव काळे, स्वर्गीय राजूबापू पाटील व आमदार भारत नाना भालके, युवराजदादा पाटील याचबरोबर अनेक मातब्बर तरुण मंडळींनी त्यावेळी पंढरपूरच्या निवडणुकीमध्ये संपूर्णपणे परिचारक आघाडी उघडली होती. त्याच अनुषंगानेच आता तशाच पद्धतीने जर आघाडी उघडली तर नक्कीच डॉक्टर प्रणिताताई भालके या नगराध्यक्षपदी विराजमान होतील, हे सांगण्यासाठी कोणत्याही ज्योतिषाची अजिबात गरज पडणार नाही.
तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.